नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील आनंदनगर भागात असणाऱ्या गोविंद भक्ती कुटीर या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी आंबा महोत्सवाचं प्रयोजन करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी सुंदर असं भाविकांसाठी एक प्रवचन देखील आयोजित करण्यात आलं होतं. आत्ता आपल्याकडं गुरुजी आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, प्रभूजी नमस्कार. अ, काय सांगाल आपण आता या ठिकाणचे प्रवचन केलं आपण भाविकांना, थोडक्यात आपण काय सांगाल याबाबत?
इस्कॉनतर्फे या ठिकाणी हा कार्यक्रम राबवला जातो.
बरं.
आज या ठिकाणी आम्ही चंदन उत्सव आणि त्याबरोबर आंबा महोत्सव असे दोन्ही साजरा करत आहोत.
बरं.
भगवंताच्या श्रीअंगाला सुंदर चंदन उघडून लेप लावलेला आहे.
बरं.
अशा प्रकारे भाविक भक्त जेव्हा भगवंताच्या सेवेमध्ये सेवेमध्ये संलग्न होतो त्याद्वारे त्याचं जीवन सुगंधित होतं. जसं चंदन उघडल्याने त्याचा सुगंध येतो, तसे आपल्या सेवेद्वारे आपल्या जीवनामध्ये एक आनंद प्राप्त होतो. भगवद्गीतेमध्ये हेच भगवंताने आपल्याला सांगितलेलं आहे, मच्चित्ता मतगत प्राणा बोधयंत परस्परम. भगवंताचा भक्त सदैव त्यांची सेवा करण्यामध्ये आणि त्यांचं चिंतन करण्यात, त्यांच्याबद्दल चर्चा करण्यात लागलेला असतो. हा या आजच्या या प्रवचनाचा संदेश होता. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवन सुगंध आणि आनंदी बनवावं. धन्यवाद.
तर काय म्हणतात प्रभुपाद, जर एखादा व्यक्ती फार बुद्धिमान नसेल आणि मात्र तो जर भक्तिभावित कर्म करण्यामध्ये प्रामाणिक असेल तर भगवंत त्याला बुद्धी देतात आणि त्याद्वारे तो व्यक्ती भगवद्धामाला निश्चित परत जाऊ शकतो. शेवटचा श्लोक म्हणतात पुढे, तेषाम एवानुकंपार्थम अहम अज्ञानम अज तम नाशयामी आत्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. त्याच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्याच्या हृदयात वास करणारा मी, त्या भक्तावर कृपा करण्यासाठीच कृष्णा मी त्याच्या हृदयात वास करतो आहे. ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. आपल्या हृदयात अंधकार आहे, भगवंत तिथे बसलेले आहेत. कृष्ण सूर्य सम, माया है अंधकार, तर कृष्ण सूर्या समान आहेत. आणि हा अंधकार हृदयातला जो आहे तो कृष्ण कसे म्हणतात, काय म्हणतात, मी नष्ट करतो त्या भक्ताच्या हृदयामध्ये प्रकट होऊन त्याला ज्ञान देऊन हा ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून मी त्याला कृपा करतो. पण त्यासाठी एकच अट आहे, ती अट आहे ती म्हणजे कृष्ण भावना भावित होऊन समर्पित भावनेने भगवंताची सेवा केली पाहिजे. तर मग भगवंत हा दीप आपल्या हृदयात पेटवतील. मग आपल्यासाठी जो मार्ग आहे तो सुखकर होतो, तो मार्ग दिसायला लागतो आपल्याला. ज्या मार्गावर आपण चाललेलो आहोत त्या मार्गावर आपल्याला प्रगती करायची आहे. आणि अशा लोकांकरिता भगवंत या श्लोकात म्हणतात, शुद्ध भगवत भक्तीमध्ये निमग्न, जे शुद्ध भगवत भक्त निमग्न आहेत त्यांना जरी पुरेसे शिक्षण नसले किंवा पुरेसे वैदिक तत्वज्ञानाचे ज्ञान नसले तरी त्यांना मी सहाय्य करतो. भगवंत अशा भक्ताला सहाय्य करतात. म्हणून भौतिक विद्या ही भक्तीसाठी काही आवश्यक नाहीये, ती नसली तरी भक्त बुद्धिमान असू शकतो. श्रील प्रभुपादांचे आध्यात्मिक गुरु भक्ती सिद्धांत ठाकूर आणि त्यांचे आध्यात्मिक गुरु गौर किशोरदास बाबाजी ठाकूर हे अंगठा बहादूर, काही शिकले नव्हते, म्हणून सगळं त्यांना ज्ञान हृदयामध्ये प्रकट व्हायचं, ते बोलायचे, शास्त्र बोलायचे. हे कसं शक्य का? कारण हृदयातून भगवंत प्रेरणा देतात बोलण्यासाठी, शब्द देतात, आणि तेव्हा व्यक्ती अशा प्रकारे अं, चांगल्या प्रकारे कार्य करू शकतो, शुद्ध भक्तीचा आनंद घेऊ शकतो, इतरांना देऊ शकतो. राज
आपण बघतो सगळ्या म्हणजे बासुरीच म्हणजे धारण केलेले असते, तर तो म्हणजे सर्वात आकर्षक भगवंतांचा म्हणजे रूप आहे.
एक जर्मन व्यक्ती पाश्चात्य जगातून भारतात आलेला होता. त्यांनी पाहिलं की सगळ्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या मूर्ती आहेत देवतांच्या, कोणा हातामध्ये शस्त्र आहे, कोण काय करत आहे. पण तो जेव्हा कृष्ण मंदिरात आला तेव्हा त्याने पाहिलं की हा व्यक्ती बासरी वाजवतो आहे. तर म्हणला हा भगवंत असला पाहिजे. म्हणजे असं का? त्याला काही काम दिसत नाही म्हणले, त्यांनी सर्वांना कामाला लावलेलं आहे आणि हा मात्र मस्त बासरी वाजवत बसलेला आहे इकडे. आणि भगवंत हे अं, वेणू माधुरी एक भगवंताची, भगवंत बासरी फक्त कृष्णच वाजवत आणि कोण वाजवत एकदा.
ही लाल पिशवी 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 जाऊ द्या ना, मला लय उशीर होतो. तिथे टाकून द्या ना.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram Ram.